रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बहीण भावाला जेव्हा राखी बांधते तेव्हा राखी हा साधासुधा धागा नसून त्यामागे असणाऱ्या भावना ह्या खूप महत्त्वाच्या असतात. भावाने बहिणीला रक्षणाचं दिलेलं वचन या धाग्यामध्ये गुरफटलेलं असतं. दरवर्षी हा सण ऑगस्ट महिन्यामध्ये येतो आणि हिंदूंच्या पंचांगानुसार श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. अगदी जुनी परंपरा चालवत आलेला हा सण आहे. बहीण आपल्या भावाच्या उजव्या हातावर राखी बांधते आणि भाऊ आपल्या बहिणीच्या रक्षणाचं दायित्व स्वीकारतो. काळ जरी कितीही बदलला ना तरी आजच्या काळातील भावा बहिणीचं नात्याचं महत्त्व हे कायम तसंच राहिलेलं आहे. तर यावर्षीचं रक्षाबंधन हा सण हा हिंदूंच्या पंचांगानुसार कसा आलेला आहे हे आपण जाणून घेऊयात. तर श्रावण महिन्याच्या 8 ऑगस्टला दुपारी 2:12 सुरू होणार आहे. या दिवशी पौर्णिमा सुरू होत असल्यामुळे भद्रायोग सुद्धा आहे. आणि भद्रायोग केव्हापासून आहे तर भद्रायोग ना रात्री 1:52 आहे. त्यामुळे भद्रायोगात राखी बांधणे अशुभ मानले जाते. तसेच रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ अशुभ वेळ, योग्य पद्धत कोणती, योग्य दिशा कोणती इत्यादी अनेक गोष्टींची आपण काळजी घ्यावी लागते. जर आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर कुठेतरी आपल्या नात्यामध्ये, बहीण भावाच्या नात्यामध्ये दुरावा येतो. जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या चुका कधी कधी आपल्या नात्यातच आपल्याला दुरावा तयार करतात. म्हणूनच या दिवशी कोणतीही चूक करू नका. रक्षाबंधनाशी संबंधित आपण काहीतरी नीतिनियम दिलेले आहेत, ते नीतिनियम पाळून आपण बहिणींनी हा सण साजरा करावा हीच सदिच्छा. तर ते नियम कोणते आहेत? 5 नियम सांगितलेले आहेत, आपण बहिणींनी ते आवर्जून स्वीकारावे. तर पहिला असं आहे की शुभ मुहूर्तावर लक्ष ठेवा. पहिला नियम असा आहे की शुभ मुहूर्तावर लक्ष ठेवा. कारण रक्षाबंधनाच्या दिवशी कधीही उठलं आणि राखी बांधलं असं करता येत नाही ना. त्या दिवशी फक्त शुभ मुहूर्तावर भावाच्या हातावर राखी बांधली जाते. यावेळी राखी बांधण्याचा मुहूर्त 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5:57 ते दुपारी 1:24 दिलेला आहे आणि हे पंचांगानुसार काढलेली माहिती आहे.
दुसरा नियम असा आहे की राखी बांधण्याचं ताट, जे जे तुमचं काही ताम्हण आहे किंवा ताट आहे त्यामध्ये तुम्ही कोणत्या वस्तू ठेवू शकतात आणि त्या आवर्जून ठेवायच्या आहेत. तर राखी बांधण्यापूर्वी आपलं ताट नीट तयार करून ठेवावं आणि त्यामध्ये अक्षता, निरांजन, मिठाई, राखी, अंगठी, सुपारी, नाणं इत्यादी गोष्टी असाव्यात. आणि त्याशिवाय आपली महाराष्ट्रीयन पुरणपोळी, करंजासुद्धा पारंपरिक सणाप्रमाणे कराव्यात आणि ती गोड म्हणून त्या ताटामध्ये ठेवावत आणि आपल्या भावाला अगदी प्रेमाने भरवावत. तर तिसरा नियम असा आहे की ग्रहांवर लक्ष ठेवून राखी बांधा. म्हणजे भद्रा आणि राहुकाल आहे की नाही ते पाहूनच राखी बांधायची आहे. तर आता रक्षाबंधनाच्या दिवशी राहुकाल आणि भद्राकाल या दरम्यान आपल्या भावाला राखी कधीही बांधू नये, कारण आपल्या नात्यात दुरावा येऊ शकतो, आपलं नुकसान होऊ शकतं. हे दोन्ही मुहूर्त राखी बांधण्यासाठी अशुभ मानले जाते. यावर्षी रक्षाबंधनावर भद्राची सावली पडणार नाहीये असं पंचांगानुसार सांगितलेलं आहे. पण 9 ऑगस्ट 9 ते 10:30 पर्यंत राहुकाल आहे, तर काळ वेळ बघून राखी बांधा. चौथा नियम असा आहे की दिशा लक्षात ठेवा. म्हणजे कोणत्या दिशेला उभं राहून आपण आपल्या भावाला राखी बांधावी. तर राखी बांधताना योग्य दिशा लक्षात ठेवा. राखी ही नेहमी दक्षिण दिशेला तोंड करून बांधू नये, ते खूप अशुभ मानलं जातं आणि त्याचा वाईट परिणाम आपल्या नात्यांवर होताना दिसतो. ते अशुभ आणि वाईट मानलं गेलं आहे. पण राखी बांधण्यासाठी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून जर आपण राखी बांधलं तर हे खूप शुभ मानलं गेलं आहे आणि हे जे कार्य आहे ते बिना विघ्नाशिवाय सण पार पाडला जातो. सगळ्यात शेवट पाचवा नियम असा आहे की त्या दिवशी रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाने कोणत्या रंगाचे कपडे घालावेत, कोणत्या रंगाचे कपडे घालणे शुभ आणि अशुभ मानलं गेलं आहे. तर आपल्या हिंदू धर्मात किंवा हिंदूच्या धर्मात पूर्णपणे सांगितलेलं आहे की काळा रंग हा अशुभ मानला गेला आहे. तो कोणत्याच सणाला काळा रंग आपण घालत नाहीत, हे आपल्या हिंदू धर्मात सांगितलेलंच आहे. वास्तुशास्त्रात ते एका नकारात्मक गोष्टींशी संबंधित असल्यामुळे हा रंग अशुभ आणि वाईट मानला गेला आहे. म्हणून या दिवशी ना काळा रंग कधी घालू नये किंवा त्या रंगाचे कपडे घालणे अशुभ मानले गेले आहे. भाऊ आणि बहीण या दोघांनी काळे रंगाचे कपडे घालू नका. आपल्या भावाच्या हातावर राखीचा रंगसुद्धा काळा नसावा या गोष्टीकडे नेहमी लक्ष द्या. नेहमी लाल आणि पिवळ्या रंगाची जर राखी असेल ना तर ती विष्णूंना आणि लक्ष्मीला सुद्धा खूप प्रिय आहे तो कलर. त्याच्यामुळे तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाची राखी नक्कीच वापरू शकता. दिलेले आहेत. म्हणजे हे जे आत्ता रक्षाबंधनाचे 5 नियम, नीतिनियम पाळून जर आपण हा सण पार पडला तर आपलं नातं भक्कम होतं, नातं टिकतं आणि हा सण अगदी निर्विघ्न पार पडला जातो. तर कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ असते या नात्यात, म्हणूनच भावा बहिणीचं नातं खूप गोड आहे. तर रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.